सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे पंच्याऐंशी एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. रुद्र विशालच्या काळजीने हैराण झाला आणि दामिनी त्याला चिकटून मिठी मारत लाडात येऊन म्हणाली, रुद्र पाय खूप दुखतोय. आणि रुद्र म्हणाला, आता मलम लावला आहे ना, मग आराम पडेल, तू झोप शांत. ती म्हणाली, रुद्र तू नाही का झोपणार? तू इतका कशाचा विचार करत आहे? रुद्र म्हणाला, काही नाही दामिनी, तू झोप बरं. आणि त्याचा चिंताग्रस्त चेहरा पाहून दामिनीला शंका आली आणि ती म्हणाली, नक्कीच काहीतरी कारण आहे, तू इतका काळजीमध्ये का आहेस? आणि आता रुद्र विषय टाळून म्हणाला, दामिनी मला एक सांग, तुला जर हे माहीत आहे की अग्निहोत्री ज्या मुलीवर प्रेम करतो लहानपणापासून ती माझी ताई आहे, तर तू हे त्याच्यापासून का लपवून ठेवलं आहेस? आणि ताईचं नाव पद्मिनीऐवजी पल्लवी असं सांगायला लावलंस ना? दामिनी म्हणाली, हो, मला ना दादाला सरप्राईज द्यायचा आहे. बघ ना रुद्र, तो किती किती वाट बघतोय लहानपणापासून. तुला माहीत आहे, पैंजण पण घेऊन ठेवलं आहे तिनं त्याच्या तिच्यासाठी. आणि त्यानं तिला सगळीकडे शोधलं पण तरीही ती सापडली नाही. आणि आत्ता जिच्यासोबत त्याचं लग्न होणार आहे ती तीच आहे जी दादाला हवी आहे. हे जेव्हा त्याला समजेल ना तेव्हा दादाच्या एक्सप्रेशन काय असतील रे? मला तर ते इमॅजिन करूनच खूप भारावून गेल्यासारखं वाटतंय. कसं असतं ना एखाद्याचं नशीब, जेव्हा ते साथ देतं नाही तेव्हा काहीच मिळत नाही आणि जेव्हा ते साथ देतं तेव्हा अगदी भरभरून मिळतं. आणि शेवटी ज्याच्या नशिबात जे असतं ते त्याला मिळतंच. पण रुद्र, आता तुला कळलंय ना, तू ते डोळे एका लहान मुलीचे काढले होते ते कोणाचे होते? ते माझेच होते. त्या डोळ्यांचीच तुला आठवण यायची ना, आणि तूही त्या डोळ्यांवरच प्रेम करत होता, हो की नाही? असं दामिनी खूप खुश होऊन म्हणाली. आणि रुद्र काहीतरी क्लिक होऊन म्हणाला, हो ग दामिनी, आता मला तुझं पटतंय की ज्याच्या नशिबात जो जोडीदार लिहिलेला असतो तो त्यालाच भेटतो. म्हणजे बघ ना, अग्निहोत्रीनं मला अटक केली आणि ताईचं लग्न तिकडे मोडलं, म्हणजे ताई खरंच अग्निहोत्रीच्या नशिबात होती आणि माझ्या नशिबात तू होतीस, म्हणून मलाही ती बुद्धी सुचली आणि मी तुझ्यासोबत झोपण्याचा तो सीन केला. मग दामिनी म्हणाली, मग आता तरी तुला दादावर राग नाही ना की त्यानं ताईचं लग्न मोडलं म्हणून? त्यांचं लग्न मोडलं हे चांगलंच झालं की नाही? नाहीतर माझ्या दादासारखा हँडसम आणि रुबाबदार नवरा मिळाला असता का ताईंना?
आणि रुद्र तिला वाकडं तोंड करून दाखवत म्हणाला, हो ना, जशी काही तुझ्या दादाला मोरपिसच लागले आहेत असंच कौतुक करतेस त्याचं. पण त्याला हे नक्की सांगायचं कधी? दामिनी म्हणाली, आपण नाही सांगायचं, त्याची बायको सांगेल की त्याला. आणि कधी सांगायचं, कसं सांगायचं हे तिचं ती ठरवेल, आपण नाही मधी पडायचं. पण ताईंना सुद्धा आत्ताच काहीच सांगायचं नाही यातलं. योग्य वेळ आली की मी सांगेन ताईंना सुद्धा, कारण त्यांच्यासाठी सुद्धा हे सरप्राईजच असणार आहे. रुद्र म्हणाला, दामिनी पण तुझं ना काय चाललेलं असतं मलाच समजत नाही बघ. आता इकडे विशालसुद्धा जेवण करून झोपला होता, पण त्याला झोप येत नव्हती. पद्मिनीचा मोबाईलमधला फोटो बघून तो स्वतःशीच एकटा एकटाच हसत होता. मधूनच तिच्या फोटोचा किस घेत होता आणि आजचा झाडाझडतीचा तास त्याला आठवत होता. आज त्यानं रोमॅन्टिक होताना थोडी लिमिट क्रॉस केली होती आणि आता तो खूप लाजत होता. आणि आई त्याच्याकडे आली आणि म्हणाली, तू विशाल झोपला नाहीस बाळा, लवकर झोप ना, आणि खूप दिवसातून लवकर घरी आला आहेस, जरा तब्येतीची काळजी घेत जा. आणि विशाल आज खूप खुश होता. तो म्हणाला, आई अगं झोप येत नाही. आई म्हणाली, पल्लवीला भेटून आला आहे ना तू, म्हणून इतका खुश आहेस हो ना. आणि आता विशाल सरळ गेला आणि आईच्या मांडीवरच झोपला. आईनं त्याच्या केसात प्रेमाने हात फिरवले आणि म्हणाली, असाच खुश राहा कायम, तू असा हसताना खूप छान वाटतोस. विशाल म्हणाला, हो ना आई, पण तुझ्या जावयाला माझं सुख बघवतच नाही, तो होकार देतच नाही. किती फुगून बसलाय बघ ना, काहीच कारण नसताना मला नकार देतोय तो. आई म्हणाली, अरे तेच सांगायला आले मी तुला इथे. रुद्राच्या बाबांचा फोन आला होता तुझ्या बाबांना, आणि त्यांनी आपल्याला उद्या पल्लवीला बघायला बोलावलं आहे पुन्हा एकदा. आणि आता हे ऐकून विशाल चकितच झाला आणि मांडी घालून उठून बसला आणि म्हणाला, काय सांगतेस काय आई, रुद्र तयार झाला? नक्कीच दामिनीनं काहीतरी केलं असेल म्हणूनच त्यानं लगेच होकार दिला. आई म्हणाली, आम्हाला माहीत होतं रे की तो सुद्धा होकार देईल. आमच्या शब्दाच्या पुढे तो गेलाच नसता. तसा तो खूप आज्ञाधारक आहे आणि संस्कारी सुद्धा, पण थोडा जिद्दी आणि हट्ट आहे. तोही त्याला इतका त्रास दिला आहेस की नाही, त्याचाच बदला घेतोय तो. रागीट आहे खूप म्हणून असं करतोय. मग आई म्हणाली, आणि पल्लवी कशी आहे, बरी आहे ना? विशाल म्हणाला, आहे, ती सुद्धा खूप खुश होती. आज जेव्हा मी तिला भेटायला गेलो होतो तेव्हा नाराज होऊन बसली होती, पण आता ठीक आहे. आई म्हणाली, विशाल मला ना तिच्या डोळ्यात पाहिलं की खरंच कोणाची तरी आठवण येते रे.
आणि आता विशाल म्हणाला, आई मलाही तसंच वाटतं. आणि आता आई आणि विशाल एकाच वेळी म्हणाले, पद्मिनी, पद्मिनीची आठवण येते हो की नाही? आई म्हणाली, हो ना, अगदी खरं बोललास तू. विशाल म्हणाला, तीही सेम अशीच होती हो ना गं? तोच शांतपणा, तेच निरागस रूप, तेच डोळे आणि तोच समजूतदारपणा. म्हणूनच आई माझं लाईफमध्ये पुन्हा एकदा प्रेम झालं तिच्यावर. पण पद्मिनीचं सगळं चांगलं होऊ दे अशीच माझी इच्छा आहे. आणि आता आई असं वाटतंय की मला पद्मिनी भेटूच नये, कारण माझं पल्लवीवर खूप प्रेम आहे. आई म्हणाली, आणि भेटली तरी तिचं सगळं सुरळीत झालेलं असू दे, म्हणजे तुला टेन्शन येणार नाही. आणि आता इकडे दामिनीनं सकाळ झाल्यावर फोन करून म्हणाली की दादा तुम्ही ताईंना केव्हा बघायला येणार आहे? आजच येणार आहात ना? अशी रुद्रची इच्छा आहे की आजच यावं. आणि विशाल म्हणाला, दामिनी अगं आज नाही जमणार, आज मला खूप काम आहेत. दामिनी म्हणाली, दादा आता तुझं सुरू झालं का? हे बघ असं नको करू, तू लवकर ये आणि काही ती बोलणी करून टाका आणि लग्न पार पडू द्या एकदाचं. ताई लग्नाची किती वाट बघत आहे माहीत आहे का तुला? विशाल म्हणाला, दामिनी तुला माहीत आहे ना माझ्यासाठी माझी ड्युटी खूप महत्त्वाची आहे. आणि अगं लवकर आवरलं तर मी येईल लवकर आणि संध्याकाळी येतो, नाहीतर उद्याच येतो. आता इतका लेट झाला आहे तर एका दिवसानं काय फरक पडतो ना? आणि दामिनी म्हणाली, म्हणजे दादा आधी लग्न कोंढाण्याचं आणि मग रायबाचं असंच ना? कसा आहे ना रे तू? इतक्या प्रतीक्षेनंतर लग्न जमतंय आणि तू आहेस की टाळाटाळ करतोयस. अरे जरा तरी ताईंच्या मनाचा विचार कर दादा. विशाल म्हणाला, दामिनी उद्या नक्की येतो, ठेव आता फोन, मी निघालोय. असं म्हणून विशालसुद्धा घरातून निघाला. आणि तो जसा बाहेर पडला तसे आता त्याच्या मागावर शेटने गुंड लावले होते, ते त्याचा पाठलाग करू लागले. आणि आता रुद्रनं सुद्धा विशालवर नजर ठेवायला एक माणूस ठेवलाच होता. आणि संशयास्पदरित्या काही माणसे विशालचा पाठलाग करत आहेत असं त्या माणसाला दिसलं आणि त्यानं सगळं रुद्रला सांगितलं. आणि आता रुद्र विचार करू लागला की नक्कीच ती शेटनं पाठवलेली माणसं असणार. काय करू, अग्निहोत्रीचं रक्षण करावं तर कसं करावं या विचारात रुद्र पडला. कारण त्याची मदत करताना रुद्रला समोर येऊन चालणार नव्हतंच. आणि इतक्यात त्याचं लक्ष कपाटाकडे गेलं आणि रुद्रला दामिनीचा बुरखा दिसला आणि त्याला एक आयडिया आली. त्यानं तो बुरखा घेतला आणि गुपचूप बाहेर निघून गेला. आणि आता पद्मिनीच्या रूममध्ये दामिनी आणि पद्मिनी विशाल पाहायला आल्यावर कोणती साडी घालायची हा विचार करत होत्या. आणि दामिनी म्हणाली, ताई उद्या दादा तुम्हाला बघायला येणार आहे आणि मी तुम्हाला माझ्या हाताने खूप सुंदर सजवणार आहे. आणि पद्मिनी म्हणाली, दामिनी बघ आता इतकी तयारी करायची काही गरज आहे का गं? साहेब मला पहिल्यांदा बघणार आहेत का?
आणि दामिनी हसूनच तिला कोपरखळी मारत म्हणाली, ताई मला माहीत आहे की तुमचं आधीच सगळं बघून झालेलं आहे. तसं पद्मिनीनं डोळे मोठे केले आणि तिला एक फटका दिला आणि म्हणाली, गप्प बस हा दामिनी, आम्ही असं काहीही केलं नाही. दामिनी हसून म्हणाली, हो का, मग त्या दिवशी दिवसाढवळ्या ती झडती कसली होती आणि त्या दिवशी चेहरा खूपच खुल्ला होता कोणाचा तरी, असं म्हणत दामिनीनं तिला गुदगुल्या केल्या आणि पद्मिनी खूप लाजून हसत होती. आता विशाल पोलीस स्टेशनला निघाला होता आणि अचानक त्याला रस्त्यात एक फोन आला आणि समोरून एक व्यक्ती खूप घाबरून बोलत होता आणि तो म्हणाला, हॅलो पोलीस. विशाल म्हणाला, हां बोलतोय बोला. आणि समोरून तो माणूस घाबरून म्हणाला, इथे खूप मोठा गोंधळ झाला आहे आणि काही गुंडांनी आमच्या गाडीला घेरलं आहे. आमच्या गाडीमध्ये काही महिलासुद्धा आहेत आणि ते गुंड खूप असभ्य वर्तन करत आहेत त्यांच्याशी. सगळे खूप घाबरले आहेत. गुंडांची संख्या जास्त आहे आणि त्यांच्याकडे हत्यारसुद्धा आहेत. प्लीज तुम्ही लवकर या आणि आम्हाला वाचवा. विशाल म्हणाला, तुम्ही नक्की आहात कुठे, मला लोकेशन सांगा. आणि त्या माणसानं त्याला लोकेशन सांगितलं आणि विशाल लगेच तिकडे निघाला आणि विशालने कंट्रोल रूमला फोन केला आणि म्हणाला, Hello, Inspector Agnihotri is speaking. मी आता तुम्हाला सांगतोय त्या लोकेशनवर लगेच पोलीस फोर्स पाठवून द्या. एका प्रवासी गाडीवर हल्ला झाला आहे. घटना खूप गंभीर आहे. Hurry up. Yes sir म्हणून लगेच हालचाली सुरू झाल्या. आणि आता विशालनं इथून जिथून फोन आला होता त्या नंबरवर पुन्हा एकदा फोन ट्राय करायला सुरुवात केली, पण समोरून फोन बंद केला होता. आणि विशाल म्हणाला, नक्कीच आणखीन काहीतरी झालेलं दिसतंय, असं म्हणून त्यानं गाडीचं स्पीड वाढवलं आणि तो एकटाच पुढे निघून गेला. आणि आता विशाल त्या लोकेशनवर पोहोचला, पण त्याला तिथं दिसलं की काही बायका बुरख्या घालून उभ्या होत्या. विशालनं आजूबाजूला पाहिलं तर तिथं एकच गाडी होती, दुसरी गाडी दिसत नव्हती किंवा कोणी पुरुष सुद्धा दिसत नव्हता. आणि विशालनं हातातलं पिस्तूल घेतलं आणि बायकांच्या दिशेने निघाला आणि म्हणाला, हे बघा, तुम्ही अजिबात घाबरू नका, मी आलो आहे आणि आता थोड्याच वेळात इथे एक्स्ट्रा पोलीस फोर्ससुद्धा येणार आहे आणि ते गुंड कोणत्या दिशेला गेले हे तुम्ही मला सांगू शकाल का, असं म्हणून तो त्या बायकांच्या खूप जवळ गेला आणि अचानक हातामध्ये तलवारी घेऊन उभ्या असलेल्या त्या बुरख्यातील गुंडांनी विशालवर वार केले आणि बेसावध विशालच्या शरीरावर वार झाला आणि त्याच्या हाताला जखम झाली. तरीही विशाल सावरला आणि त्याने गोळीबार करायला सुरुवात केली आणि इतक्यात त्याच्या मदतीला आणखीन एक बुरखेवाली स्त्री आली आणि विशालची मदत करत तो सुद्धा त्या गुंडांना मारू लागला. आणि आता विशाल आणि ते बाकीचे गुंड या सगळ्यांना काही समजत नव्हतं की तो नक्की कोण आहे जो विशालची मदत करत आहे.
आता शेठनं सांगितल्याप्रमाणे त्याचा चेहरा बघण्यासाठी गुंडांनी धडपड केली. त्यांनी विशालची मदत करणाऱ्या त्या माणसाला पकडला आणि दुसऱ्या गुंडानं विशालला पकडला. मग एका गुंडानं त्याच्या चेहऱ्यावरील बुरखा बाजूला सारण्याचा प्रयत्न केला, पण तो बुरखेवाला त्याचा चेहरा दिसू नये म्हणून खूप प्रयत्न करत होता. पण तो नक्कीच रुद्र आहे हे विशालनं ओळखलं होतं. आणि आता विशालने त्या गुंडाच्या पेकटात लाथ घातली आणि रुद्रची सुटका झाली आणि रुद्रने विशालची सुटका केली. इतक्यात पोलीस फोर्स आली. तसे सगळे गुंड पळून गेले, त्यातले काही सापडले आणि आता विशालच्या हाताला जखम झाली होती. सब इन्स्पेक्टर शेख म्हणाले, सर तुम्ही जखमी झालेले आहात, तुम्ही हॉस्पिटलमध्ये चला प्लीज. विशाल म्हणाला, नाही शेख, जखम किरकोळ आहे, डोंट वरी. आणि आता शेखने बुरख्यात असणाऱ्या रुद्रला सुद्धा अटक केली आणि विशाल म्हणाला, इन्स्पेक्टर त्याला सोडा. इन्स्पेक्टर शेख म्हणाले, सर हा त्यांच्यापैकी एक दिसतोय, यानंही तुमच्यावर हल्ला केला ना? विशाल म्हणाला, नाही शेख, त्याने हल्ला नाही केला, उलट त्यानंच वाचवलं मला. रुद्र तो बुरखा काढ आणि समोर ये, असा विशाल म्हणाला. आणि आता रुद्रनं बुरखा काढला आणि समोर आला आणि खूप आश्चर्यानं इन्स्पेक्टर शेख म्हणाले, सर हा तर. आणि विशाल म्हणाला, हा रुद्र देशमुख. शेख म्हणाले, हो सर, पण हा देखील क्रिमिनल आहे, माहीत आहे का तुम्हाला? आणि नक्कीच तुमच्यावर जो हल्ला झाला यामध्ये त्याचाही हात असणार. विशाल म्हणाला, नाही इन्स्पेक्टर, तो माझ्यावर हल्ला नाही करू शकत, कधीच नाही, तो असा विचारही करू शकत नाही. असं म्हणून विशालनं रुद्रच्या हाताला पकडला आणि गाडीत बसवला आणि पोलीस स्टेशनला घेऊन गेला. रुद्र म्हणाला, अग्निहोत्री तुझ्या हाताला जखम झाली आहे, तू हॉस्पिटलमध्ये जा. विशाल म्हणाला, काही गरज नाही त्याची, पण मला तू सांग की माझ्यावर जेव्हा हल्ला होणार आहे तेव्हा तेव्हा तुला आधीच कळतं, याचा अर्थ तुझे खूप कॉन्टॅक्ट आणि कनेक्शन स्ट्रॉंग आहेत. मग रुद्र तू त्या गुंडांचा आम्हाला पत्ता का देत नाहीस? तू पोलिसांना सहकार्य कर. तू जर असं केलं तर तुझी शिक्षा कमी व्हावी किंवा माफ व्हावी म्हणून मी स्वतः प्रयत्न करीन. रुद्र म्हणाला, ती माणसं चांगली नाहीत अग्निहोत्री, कशाला पंगा घ्यायचा त्यांच्याशी? विशाल म्हणाला, चांगली नाहीत म्हणूनच त्यांना समाजात खुले वावरण्याचा काहीच अधिकार नाही. आणि आज आणि त्या दिवशी कसा हल्ला झाला तसा उद्याही आणि नंतर कितीही वेळा असेच प्रत्येकावर हल्ले करत राहतील ते. जो त्यांच्या मार्गात येईल त्यांना संपवत राहतील. मग त्यांना आडवे येणारे असे कितीतरी प्रामाणिक अग्निहोत्री संपून जातील, पण गुन्हेगारी संपणार नाही. आणि असे कितीतरी रुद्र देशमुख वाईट मार्गाला लागतील आणि तरुण पिढी बर्बाद होईल. आणि हे सगळं झालं तर झालं, पण आपल्याला काय करायचं आहे हो ना रुद्र? आपण फक्त आपल्यापुरतं जगायचं. उद्या आपल्याच या काळ्या धंद्यामुळे आपल्याच मुलाच्या हातात जर शस्त्र आलं तर त्यात नवल वाटू नये, हो की नाही?
पण तरीही आपल्याला काय फरक पडतो म्हणा, आपल्याला फक्त पैशाशी मतलब, असा विशालने रुद्रला उपरोधिक टोला मारला आणि रुद्र शांत बसला. त्याला समजत होतं की विशाल काय म्हणत आहे आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करून रुद्र म्हणाला, तू तुझ्या आई वडिलांना घेऊन आमच्या घरी कधी येत आहेस ताईला बघायला? आणि आता विशाल म्हणाला, सॉरी रुद्र, पण आता मी हे लग्न करणार नाही. आणि हे ऐकून रुद्र फार चकित झाला आणि म्हणाला, हे तू काय बोलतोयस अग्निहोत्री, तुला कळतंय का? तू ताईंवर प्रेम करतोस ना, आणि ताई तुझी वाट बघत आहे. विशाल म्हणाला, ती माझी वाट पाहत आहे हे एक वेळ मी समजू शकतो आणि माझ्याशी लग्न न करून तिला वाईट वाटेल, पण ते तेवढ्यापुरतं आणि नंतर ती मला विसरून जाईल. पण भविष्यात जर मला काही झालं तर तिचा आक्रोश मी सहन करू शकत नाही. माझ्या नोकरीत माझ्या जीवाची शाश्वती नाही. त्यामुळे मला असं वाटतं की मी हे लग्न न केलेलं बरं. आणि जर तुझी तशीच इच्छा असेल की मी लग्न करावं तर ज्यांच्याकडून मला धोका आहे त्यांना पकडून देण्यात तू मदत कर, माफीचा साक्षीदार हो आणि सगळ्यांची नावं सांग, त्यांच्या अड्ड्यांचा ठिकाणा दे. एका रात्रीत सगळ्यांच्या मुसक्या आवळतो आणि उद्याचा दिवस ते जेलमध्ये बघतील. म्हणजे मग पुन्हा कोणी माझ्या तरी जीवावर उठणार नाही. आणि तुला काय वाटतं रुद्र, जर त्यांना हे समजलं की तू माझा जीव वाचवला आहेस तर ते तुला सोडतील का? ते तुलाही संपवतील. कारण या धंद्यात कोणीच कोणाचा नसतो. आणि या भीतीपोटीच तू लपून छपून माझी मदत करतोस, हो ना? रुद्र, विचार कर आणि योग्य तो निर्णय घे. तू जर आमची मदत केली तर सगळं सोपं होऊन जाईल. आता रुद्र गप्प बसला होता आणि मग थोड्या वेळाने तो म्हणाला, अग्निहोत्री, तू जर आता लग्नाला नकार दिलास तर ताई कोलमडून पडेल. ती तुझ्यावर वेड्यासारखं प्रेम करते. ती मरून जाईल जर तू लग्न नाही केलंस तर. विशाल म्हणाला, नाही रुद्र, सॉरी, आता माझाही नाईलाज आहे. हे लग्न होणं न होणं आता तुझ्या हातात आहे. मी आत्ताच पल्लवीला माझा नकार कळवतो, असं म्हणून विशालनं फोन हातात घेतला आणि पद्मिनीनं फोन उचलला आणि तिकडून म्हणाली, हॅलो साहेब, बोला ना, तुम्ही उद्या येणार आहात ना मला पाहायला? असं ती खूप लाजून म्हणाली. आणि आता विशालचा चेहरा कठोर झाला आणि तो रुद्रकडे बघून म्हणाला, पल्लवी, मी उद्या तुला बघायला येणार. आता विशाल नाही असं म्हणणार इतक्यात रुद्र त्याला म्हणाला, अग्निहोत्री, मी तयार आहे साक्ष द्यायला आणि शेठचा ठाव ठिकाणा सांगायला. तसं तिकडून पद्मिनी म्हणाली, साहेब का थांबलात, बोला ना पुढे. आणि विशाल गालात हसला आणि म्हणाला, पल्लवी, मी उद्या तुला बघायला येणार आहे. खूप सुंदर दिसायला हवी आहेस तू मला, कळलं? आणि आता ती म्हणाली, हो साहेब. मग विशाल म्हणाला, आता जरा कामात आहे, नंतर कॉल करीन, असं म्हणून त्याने फोन ठेवून दिला आणि रुद्रला म्हणाला, तू खूप चांगला डिसिजन घेतला आहेस, आता तुझ्याही केसालाही धक्का लागणार नाही.
आणि तुला जेलसुद्धा होणार नाही. आधीच्या गुन्ह्यातलीही मी बघेन. कदम, रुद्र जे जे सांगेल ते व्यवस्थित लिहून घ्या आणि आपली टीम तयार करा. कोणतीही चूक होता कामा नये. आज त्या हजारोंचे प्राण घेणाऱ्या आणि लहान मुलांना गैरमार्गाला लावणाऱ्या आणि काळ्या धंद्यांचा बादशहा असणाऱ्या शेठचा मी कर्दनकाळ बनणार आहे. असं म्हणून विशालने हाताच्या मुठी आवळल्या.